तर इकडे परभणीतही सकाळपासूनच मतदान प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि अगदी तरुणांपासून ते वृद्धांपर्यंत सगळेच जण येऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावतात. त्याचप्रमाणे दिव्यांगांनी सुद्धा आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. तेव्हा अशाच एका मतदाराशी संवाद साधला आहे आमचे प्रतिनिधी गजानन देशमुख यांनी.
लोकशाहीचा उत्सव सुरू आहे. मोठ्या प्रमाणात सकाळपासूनच मतदानाला सुरुवात झाली आहे. एकूणच मी आता सध्या Parbhani शहरातील शारदा महाविद्यालयाच्या मतदान केंद्राबाहेर आहे. आत्ताच आपण बघू शकता की एक दिव्यांग मतदार जे आहेत ते मतदानाचा हक्क बजावून बाहेर आलेले आहेत. एकूणच अं, आताच नुकताच त्यांनी हा मतदानाचा संपूर्ण हक्क बजावला आहे. अशाच पद्धतीने अनेक दिव्यांग, बाधव, वृद्ध व्यक्ती, नागरिक, महिलांचा मोठा उत्साह सकाळपासून पाहायला मिळतोय. काय सांगाल, कब से आप वोटिंग करते हो?
चालीस साल चालीस साल उम्र हो रही ना, चार पांच बार हो गए.
चाळीस चाळीस
पाच.
पाच.
अच्छा, साधारणतः पाच वेळ आतापर्यंत त्यांनी वोटिंग केलंय. एक दिव्यांग व्यक्ती ज्या पद्धतीनं मतदानाचा हक्क बजावत आहे, तर सर्व नागरिकांचा मतदान हा महत्त्वाचा हक्क आहे. त्यामुळे जास्तीत जास्त मतदानाचा टक्का वाढावा आणि लोकशाही समृद्ध व्हावी यासाठी मतदानाचा हक्क प्रत्येकानं बजावा असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट गणेशसह गजानन देशमुख, झी मीडिया, Parbhani.